जीव माझा गुंतला या मालिकेतून अंतरा मल्हारची जोडी प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली. त्यानंतर काहीच महिन्यांपूर्वी या दोघांनी खऱ्या आयुष्यामध्ये ही लग्नगाठ बांधत त्यांच्या सर्व चाहत्यांना सुखद धक्का दिला आणि तेव्हापासून ही जोडी नेहमी चर्चेमध्ये येत असते. मित्रांनो, सौरभ आणि योगिताने काहीच दिवसांपूर्वी मुंबईमध्ये त्यांचं नवीन घर देखील घेतलं आणि नवीन घरात गृहप्रवेश केल्यानंतर ही आनंदाची बातमी त्यांनी त्यांच्या चाहत्यांसोबतही शेअर केली आणि तेव्हापासून या दोघांवर शुभेच्छा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मात्र आज आपण सौरभचं कोकणातील घर पाहूया, म्हणजेच योगिताचं सासर घर. मित्रांनो, सौरभ हा मूळचा कोकणातील आहे. कोकणातील सिंधुदुर्ग येथील मालवण हे त्याचं गाव आहे आणि मालवणमध्ये सौरभचं खूप मोठं घर आहे. या फोटोमध्ये तुम्ही सौरभच्या आईवडिलांना पाहू शकता. त्यानंतर या फोटोमध्ये आपल्याला सौरभचा 2 मजली बंगला पाहायला मिळत आहे. हे सौरभच्या घरातील इनसाइट फोटो आहेत. तर मित्रांनो, असे आहे अंतराचे म्हणजेच अभिनेत्री योगिता चव्हाणचे कोकणातील सासरघर. मात्र सौरभ आणि योगिता हे सध्या कामानिमित्त मुंबईमध्ये राहतात आणि मुंबईमध्येही त्यांनी आता स्वतःचे नवीन घर घेतले आहे. तर मित्रांनो, सौरभ योगिताची जोडी तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. Thank you.